पुण्यातील कात्रज येथे नवरात्रीच्या निमित्तानं भव्य श्रीमद भागवत कथा तथा कीर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून या कार्यक्रमाची सुरुवात पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या हस्ते आदिशक्ती माता सचियान देवीच्या आरतीनं झाली आहे या प्रसंगी त्यांनी पुणेकरांना नवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या आणि मंदिरामध्ये येऊन प्रसन्नता अनुभवल्याचं सांगितलं या धार्मिक धार्मिक सोहळ्याचं आयोजन श्री सुस्वानी माता आई माता चॅरिटेबल ट्रस्ट आणि दुगड परिवाराच्या वतीने करण्यात कार्यक्रम स्थळी हरिपाठ पारायण कीर्तन तसेच महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलेलं आहे या कार्यक्रमामध्ये प्रमोद दुगड मोनल दुगड यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते मोनल दुगड यांनी मंदिराच्या स्थापनेचा इतिहास सांगताना पस्तीस वर्षांपूर्वी माणिकशेठ दुगड यांनी देवीचे मंदिर उभारले असल्याचं सांगितलंय मंदिराच्या गोशाळेत चारशे पेक्षा अधिक गाईंवर सेवा आणि उपचार केले जात आहे प्रमोद दुगड यांनी यंदाच्या नवरात्रीत एकशे आठ जोडप्यांच्या सहभागानं अष्टमीला होणाऱ्या महाकुंभ हवनाचं विशेष महत्व अधोरेखित केलंय हे सर्व उपक्रम गौरव दुगड यांच्या मार्गदर्शनाखाली राबवले जात आहेत शहर पोलीस दलांतर्फे आपल्या सर्वांना नवरात्री उत्सवची हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि बधाई देतो आज आम्हाला इथे सच्चई माता मंदिर येथे आरती करण्यासाठी आमंत्रण होती आम्हाला आरती करण्याची सौभाग्य इथे प्राप्त झाली मी अं मंदिरचे सर्व ट्रस्टी सर्व पदाधिकारी व दुर्गड परिवारचे सर्व सदस्यांचे हार्दिक आभारी आहे आणि इथे उपस्थित सर्व भक्तगणांचे फार फार आभार शुभेच्छा सुस्वानी माता सच्चाई माता चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे आपले सर्व पत्रकार स्वागत करतोय मी आणि आज इथं सी पी आज आरती झाली आज भागवत गीताचं उत्तीन झालो ज्ञानेश्वरीचं पारायण चालू आहे उद्यापासून आजपासून सॉरी सगळे जे आपले महाराज लोक आहेत त्यांचा कीर्तन महोत्सव आम्ही ठेवलेला आहे नंतर तीस तारखेला आपण अष्टमीच्या दिवशी एकशे आठ जोड रुपये महाकुंभ हवन इथं करतोय ते श्रीयुत काली महाराज यांच्या नेतृत्वाखाली आणि आपण सगळ्यांनी उपस्थित राहावी आणि या देवळाला सच्चाई माता आशापुरा माता त्यांचा आशीर्वाद घ्यावा आणि सगळीकडे सुख शांती व्हावी दिवाळी दसरा सगळ्यांचा जोरात जोरात जावा ती आई जगदंबेकडे कर प्रार्थना ता आहे जय माता हे आज तुम्ही सगळे सच्च माताच्या भूमीवर आलेले आहेत मानिकचंदी दुगड म्हणजे भौसा आमचे परिवाराचे आधारस्तंभ जे होते त्यांनी हा मंदिर स्थापित केलेला होता हे पस्तीस वर्ष झाले हा मंदिर आपण स्थापित केलेला आहे आणि नवरात्री आणि आईचं स्वागत आई जगदंबेचं स्वागत आम्ही येऊ आता जे तुम्ही पाहताय तेवढ्याच उल्हसाने आणि तेवढ्याच दोरशोराने आपण करतो दरवर्षी इथे नऊ दिवस याचा उपक्रम जर आपण सांगू तर, तर सगळ्यात मोठा आजोबांचं असं होत की आपण गायची सेवा करायची म्हणून ती आधी त्यांनी गोशाळा इथे स्थापित केली आपल्याकडे जवळजवळ चारशे सव्वीस गाय आहेत आणि आपण म्हणजे कोणी कुठली गाय जर त्याची स्वस्त खराब असेल किंवा बिमार असेल तर इथे आणून ते सोडतात आपण लक्षात येतो हे गोशाळेच झालं त्याचबरोबर आपण मंदिराची बहुतांनी स्थापना केली इथे नऊ दिवस म्हणजे नवरात्रीच आपण काय काय करतो म्हणावं हो। तर सुरुवातीपासून सकाळी उठल्यापासून पहाटे पहाटे साडे सहा वाजता आपण ज्ञानेश्वरी लहान लहान मुलं जे आहे आपली शाळा आहे सचई माता शाळा जडाबाई दुपट शाळा चितन मुलं येतात आणि ज्ञानेश्वरी ही बांधतात दहा साडे दहा पर्यंत ते असत त्याच्यानंतर आपण साडे अकरा ते अडीच वाजेपर्यंत श्री सुप्त म्हणजे पन्नास ते सत्तर लेडीज रोजचे वेगळे वेगळे येतात सुप्त वाचतात ते मुलांबरोबर येतात आपण त्यांना गिफ्ट देतो प्लस सगळं अन्नछत्रता चालूच आहे आणि हे सगळं चालू आहे सगळ्यात आधी म्हणजे भाऊसा म्हणायचे की आपण सगळ्यांना अन्न हे देणं ज्यांना ज्यांना अन्न दान कर जीवनाला गरज आहे ते खूप महत्त्वाचं आहे तर ते आपण पस्तीस वर्षापासून करतोय नवरात्रीचे नऊ दिवस जेवढे लोक डोंगरावर आहेत त्यांना सगळ्यांना इथे सकाळ दुपार संध्याकाळ जेवण असतो जेवण मध्ये आपण खिचडी भात आणि शिरा पायनॅपल शिरा असं देतो आणि बाकी लेडीज लोकांना साडी आहे ज्यांना कोणाही कोणालाही देवीचं सेवा करायची आहे नऊ दिवस त्यांचं सगळ्यांचा स्वागत आहे आपल्याकडे आणि आपण त्यांना सगळ्यांना सेम सोळी ब्लाऊज पीस असं वाटतो असं थोडंफार सगळ्यांची सगळ्यांचा असाच आशीर्वाद आमच्या बरोबर राहावा आणि आम्ही असाच उपक्रम आमची तरुण पिढी ही चालू ठेवा ठेवावी हे आई जगदंबेकडे मी प्रार्थना करते आणि माझ्या शकते